महाराष्ट्र सरकार संदर्भात अतिशय महत्वाची.
ती म्हणजे महाराष्ट्र सरकारचीही शेतकरी पेन्शन योजना आता केंद्राच्या धर्तीवर शेतकरी पेन्शन योजना मिळणार आहे. वर्षाला रुपयांची शेतकऱ्यांना पेन्शन मिळणार आहे. सत्तावीस तारखेच्या बजेटमध्ये ही घोषणा होणार आहे.
अर्थमंत्री चार हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करणार आहेत. केंद्राच्या निकषातून सुटलेल्यांसाठी राज्यानं ही मोठी योजना लागू केली आहे. सात लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. राज्याची ही पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे.
सात लाख शेतकऱ्यांना या पेन्शन योजनेचा फायदा होणार आहे आणि अर्थमंत्री चार हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद करणार आहेत.
अधिक जाणून घेऊयात, पंकज दळवी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, काय सांगाल, काय अधिक माहिती आहे?
केंद्र सरकारने ज्या पद्धतीने घोषणा केली आहे तसाच धर्तीवरती जी आहे ती राज्य सरकार जी आहे ती पेन्शन योजना राबवण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळते. जवळजवळ सात लाख शेतकऱ्यांना जे आहे याचा फायदा होईल. येत्या जे अंतरिम बजेट जे आहे ते सत्तावीस तारखेला सुधीर मुनगंटीवार सादर करणार आहेत. या बजेटमध्ये याची प्रोव्हिजन केली जाण्याची शक्यता आहे. सहा हजार रुपये पेन्शन देण्याची सरकारची ही योजना असेल.
नक्कीच, धन्यवाद पंकज दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अशी ही बातमी.